नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विम्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्न व त्या प्रश्नाबद्दल माहिती घेणार आहोत. तर अनेकांना प्रश्न असतील की कोणत्या शेतकऱ्यांना चांगला पीक विमा मिळालेला आहे व त्या शेतकऱ्यांनी पीक विमा चांगला मिळण्यासाठी कशा पद्धतीने अर्ज भरला असेल किंवा कशा पद्धतीनं कोणत्या वेळेस क्लेम केलेला असेल व क्लेम केल्याच्या नंतर काय काम केले असतील व त्याच्यानंतर त्यांना चांगला पीक विमा हा आलेला असेल, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण बघितलं असेल की आपल्याला या ठिकाणी पीक विम्याची माहिती ही सांगण्याचा आपण प्रयत्न या व्हिडिओमधून केलेला आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ तसेच वेगवेगळ्या सरकारी योजनेबद्दल महत्त्वाचे महाराष्ट्र शासनाचे GR या सर्व गोष्टींबद्दल आपल्या चॅनलवर माहिती सांगितली जाते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओच्या मुद्द्याकडे वळूयात. आता आपण थंबनेलमध्ये बघितलेले आहे की पीक विमा हा एकरी शेतकऱ्यांना हा 12,000 रुपये मिळालेला आहे. तर त्या शेतकऱ्यांनी 12,000 रुपये पीक विमा एकरी मिळाल्यासाठी काय केलेलं होतं व त्यांना लोकलाइजमधून पीक विमा मिळालेला आहे का यील्ड बेसमधून मिळालेला आहे याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता पहिली सुरुवात आहे पीक विमा भरण्याची पद्धत ही कशी असते. आता पीक विमा भरत असताना आपण सर्व डॉक्युमेंटची व्यवस्थित काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जे काही सातबारा 8 असतील सातबारा 8 देणे, तसेच सातबारा 8 दिल्यानंतर बँक पासबुक असेल, पीक पेरा असेल, पीक पेरा पण देणं महत्त्वाचं आहे. आता पीक पेरा सातबारावरच आहे, ई पीक पाहणीसुद्धा करणं महत्त्वाचं आहे, कारण की ई पीक पाहणी केल्याच्या नंतर त्याची नोंद ही सातबारावर होते व ई पीक पाहणीचा डाटाही बघून पीक विमा कंपन्या बघत असतात. त्यांना काही अडचण वगैरे आली तर ई पीक पाहणी त्यांच्या शेतकऱ्यांच्या शेताने ई पीक पाहणी झालेली आहे का, त्या शेतकऱ्यांनी शेतात ई पीक पाहणीला कोणतं पीक लावलेलं आहे व पीक विमा भरत असताना कोणतं पीक लावलेलं आहे याची पण क्रॉस चेकिंग होऊ शकते. त्यामुळे ई पीक पाहणी तसेच जे ई पीक पाहणीमध्ये आहे तेच पिकावर आपण पीक विमा भरणं महत्त्वाचं असतं. आता व्यवस्थित डॉक्युमेंट देणं, अर्ज अप्रूव्ह होत असतो डॉक्युमेंट व्यवस्थित दिल्याच्यानंतर. आता पुढचा मुद्दा आहे, आपण ज्यावेळेस पिकाचं नुकसान होतं, आता शेतकरी अर्ज वगैरे भरल्यानंतर पिकाचं नुकसान होतं, तर व्यवस्थित वेगवेगळे पाऊस पडल्याने, किडीने किंवा अतिपावसाने नुकसान होतं. आता पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी पिकाचं नुकसान झाल्यानंतर 72 ते 48 तासाच्या आत पीक विमाच्या नुकसानीचा दावा करणं महत्त्वाचं असतं, कारण ते 72 ते 48 तासाच्या आत नुकसान केल्याच्या नंतरच पीक विमा कंपन्या ह्या आपल्या नुकसानीच्या तक्रारीची ही दखल घेत असतात. त्यामुळे 72 ते 48 तासात म्हणजे 1 ते 2 दिवसात तक्रार करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्या त्या माहिती होते की त्या महसूल मंडळामध्ये किती नुकसान झालेलं आहे आणि आपल्या महसूल मंडळात किती शेतकऱ्यांनी नुकसानीचा दावा केलेला आहे याच्यावर पण पीक विमा ते महसूल मंडळ पीक विम्यासाठी पात्र होण्यास महत्त्वाचं आहे. म्हणजे ते महसूल मंडळ पात्र होऊ शकतं. असं नाही की बऱ्याच कोण्या शेतकऱ्यांनी नुकसानीचा दावा केला नाही, फक्त 10-5 शेतकऱ्यांनी केलेला आहे, अशा वेळेस पीक विमा कंपन्या त्या गोष्टीची दखल घेत नसते. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी नुकसानीचा दावा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नुकसानीचा दावा 80 ते 90% शेतकऱ्यांनी नुकसानीचा दावा केल्यानंतर पीक विमा कंपनी पण त्या शेतकऱ्यांची दखल घेत असते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर लगेचच 1 ते 2 दिवसात पीक विमा नुकसान कंपनीला एकतर कॉल करून कळवणे किंवा पीक विमा नुकसानीचा दावा पीक विमा कंपनीचं ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवर फोटो वगैरे काढून नुकसानीची तक्रार हे आपल्याला देता येऊ शकते. आता नुकसान आपण दावा दिल्याच्या नंतर पुढं काय स्टेप असते, तर पुढं असतो की पीक विमा प्रतिनिधी हा त्या ठिकाणी तपासणीसाठी येत असतो. म्हणजे नुकसान किती प्रमाणात झालेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे हे बघण्यासाठी पीक विमाचा प्रतिनिधी हा येत असतो. आता पीक विमा प्रतिनिधी ह्या 10 ते 15 दिवसात हे नुकसानीचा दावा पाहण्यासाठी त्या ठिकाणी येत असतो. आता पीक विमा प्रतिनिधी पंचनामा करण्यासाठी येत असतात. ज्या ठिकाणी नुकसानी ज्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ठिकाणी नुकसानीचे दावे केलेले आहेत अशा ठिकाणी पीक विमाचे प्रतिनिधी हे नुकसानीची दखल घेण्यासाठी किंवा पंचनामा करण्यासाठी त्या शेतामध्ये येत असतात. आता पीक विमा कंपनी 10 ते 15 दिवसात येत असतात किंवा शेतकऱ्यांना कॉल करूनही सांगत असतात ते शेतीमध्ये पिकाचं नुकसानीचा दावा बघण्यासाठी आल्याच्या नंतर. आता पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे की पीक विमा प्रतिनिधी शेतात नुकसानीसाठी आल्यानंतर ते स्वतःहून शेतकऱ्याला कॉन्टॅक्टही करतात किंवा दुसऱ्या शेतकऱ्यांना बोलवण्यासाठी सांगत असतात. आता पीक विमा प्रतिनिधी शेतामध्ये नुकसानीचा दावा बघण्यासाठी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतीमालकांनी उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. कारण पीक विमा प्रतिनिधी नुकसानीचा दावा बघण्यासाठी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी किती नुकसानीचे टक्केवारी टाकायची आहे ते पीक विमा प्रतिनिधी त्या ठिकाणी नुकसानीचे दावा टक्केवारी हे टाकत असतात. त्या टक्केवारीवरच नुकसानीच्या किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या टक्केवारीवर नंतर शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळत असतो. काही शेतकऱ्यांना कमी जास्त टक्केवारी आहे, ज्या शेतकऱ्यांना जास्त टक्क्यामध्ये नुकसान दाखवलेलं असेल पंचनाम्यामध्ये त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना चांगली रक्कम ही मिळत असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विम्याचा प्रतिनिधी पंचनामा करण्यासाठी आलेला असल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या सर्व गोष्टीची दखल घेणं महत्त्वाचं आहे. पीक विमा प्रतिनिधी जर समजा आज एका तपासणीसाठी येणार आहे म्हटल्यानंतर सर्व कामे बाजूला सोडून त्या ठिकाणी पंचनामा व्यवस्थित करून घेणं महत्त्वाचं असतं. आता बरेच शेतकऱ्यांना काही माहितीही नसते किंवा काही शेतकरी उपस्थित राहत नाहीत, त्यामुळे त्यांना व्यवस्थित कमी जास्त नुकसानीची टक्केवारी टाकल्याच्या नंतर पुन्हा नंतर पीक विमा कमी आलेला आहे असे वेगवेगळे अडचणी येतात. त्यामुळे पंचनामा करण्यासाठी आल्यानंतर शेतकऱ्यांनी उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. अशा सर्व गोष्टी करणाऱ्या शेतकऱ्यांना हा लोकलाइजमधून एकरी 12,000च्या आसपास हा पीक विमा आलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जे उभ्या पिकाचं नुकसान केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना हा लोकलाइजमधून हा पीक विमा दिलेला जातो. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी असे ज्या शेतकऱ्यांनी केलेलं त्यांना एकरी 12,000च्या आसपास रक्कम ही मिळालेली आहे. म्हणजे पीक विमा ज्या व्यवस्थित सर्व भरणे, वेगवेगळे नुकसानीचा दावा करणे, नुकसानीचा दावा झाल्यानंतर पंचनामा करण्यासाठी आल्यानंतर उपस्थित राहणे, या सर्व गोष्टी पार पाडल्यामुळे हा शेतकऱ्यांना लोकलाइजमधून चांगली रक्कम मिळालेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टिंगमधूनही क्लेम केलेला असतो, बऱ्याच त्यांनी त्या ठिकाणी महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं असतं, पोस्ट हार्वेस्टिंगचा पण विमा त्या ठिकाणी मंजूर होतो. त्यामुळे पोस्ट हार्वेस्टिंग सर्व विम्याबद्दल आपण या चॅनलवर माहिती टाकलेली आहे, वेगवेगळे व्हिडिओ आहेत, त्यामुळे चॅनलच्या नावावर टच करून तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ मित्रांना, नातेवाईकांना नक्की व्हॉट्सअपवर शेअर करा. धन्यवाद.